काल पतीचा फोन आला. पती म्हणाला, "हे जानू, मला तुझ्याशिवाय करमत नाहीये, कधी येतेस घरी?" माझं बी मन केलं मी पण काहीतरी बोलू, पण काय माहीत कुणाचा पती होता. तुम्ही दिवसभर काय करता? मी दिवसभर झोपून राहतो, मस्तपैकी झोपतो आणि मग उठल्यावर वापस स्वतःला साफसफाई करून, चाटून चाटून आंघोळ करून, छानपैकी फ्रेश होऊन मी पुन्हा झोपून जातो. अरे बापरे, तुम्ही काय दिवसभर काहीच काम करत नाही का? असे जीप काढून झोपूनच असता का? मग काय, मस्त झोपतो मी, बघा तुम्हीच. आम्ही ऐकले की तुम्ही बिग बॉस मध्ये गेला होतात. हो ना, गेलो होतो बिग बॉसमध्ये, पण काय झालं, त्या बंड्याची मी खूप धुलाई केली ना, म्हणून मला त्या लोकांनी बाहेर काढ. आजी सुनिए, कल जो मिली थी वो कौन थी? वो तो मेरी मुंह बोली बहन थी. तुझे क्या लगा? कुछ भी सोचती रही थी घर में बैठे बैठे. आजी, मैं कुछ भी नहीं सोचती, मैं जो है वही बोल रही हूँ. आजकल तुम्हारे माने मुंह बोले बहन बहुत मिल रही है बाहर, क्या मुझे पता नहीं क्या क्या चल रहा है? ऐसा वैसा कुछ पता चला ना तो देख लेना, तुम्हें भी नहीं छोड़ूंगी और उसको भी नहीं छोड़ूंगी. नमस्कार मंडळींनो, मी बिग बॉस मराठीतून आज बाहेर आलेलो आहे, कारण की मी बंड्याची खूप आतमध्ये धुलाई केल्यामुळं मला बिग बॉसने घराच्या बाहेर काढलेलं आहे. तर मी मुद्दाम बंड्याची धुलाई केलेली आहे. तर हा ध्यानात ठेवा, आता वापस बिग बॉस हिंदी येणार आहे, त्यात मीच विलन बनणार आणि मी आता बाहेर येणार नाही बिग बॉस हिंदीमधून. मी आता मुद्दाम आलेलो आहे. मला ना मालकीनी आईची खूप आठवण येत होती ना, म्हणून मी बाहेर आलो. पण पुढच्या वेळी मीच विनर बनणार. <laughs> तू काय विनर बनणार? माझा बंड्याच बनणार आहे विनर. तू.